महाराज यांची संस्कृती कशी? माता म्हणे जियशी भोग पाय तेशी. ज्या स्त्रीला माता म्हणून भिक्षा मागतली त्या स्त्रीला माझी बायको हो म्हणतोय. ही त्यांची संस्कृती आहे. आता संस्कृतीच्या चिंतनात खूप बारकावे आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. या ठिकाणी आता एक मिनिट घेतोच तुमचा. राजा रावण प्रभू रामचंद्राच्या शेवटच्या बाणानं मेले. राजा रावणाला मारल्यानंतर मंदोदरी त्या रणांगणावर रडत रडत आली आणि बिभीषणाला विचारू लागली, बिभीषणा माझ्या नवऱ्याला मारणारा कोण आहे म्हणजे? तेव्हा बिभीषणाला सांगितलं, ते ते म्हणे तिकडं तोंड करून बसलेला आहे, त्या रामानं तुझ्या नवऱ्याला मारलं. मंदोदरी त्या रामाकडे चालली. पाच साडेपाचची वेळ होती, दिवस माळवायला चाललेला होता. मंदोदरी रामाकडे जात असताना रामाच्या बाजूला एक सावली तिच्या रामाच्या समोर आलेली दिसली आणि सावलीवरून प्रभू रामचंद्राला ओळखलं, ही गड्याची नाही, ही बाईची आहे. आणि बाईची असल्यामुळे राम लगेच माग फिरले आणि कोण आहे माय तिकडं म्हणले. मग त्याच्यानंतर त्या मंदोदरीला सांगितलं, म्हणले रामा, मी म्हणले राजा रावणाची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी तुमच्याकडेच आले होते. राम म्हणले कशाला? काय नाही म्हणले, माझ्या नवऱ्याकडे अशी कोणती शक्ती नाही की त्या शक्तीमुळे माझ्या नवऱ्याला मरावं लागलं, आणि तुमच्याकडे अशी कोणती शक्ती जास्त आहे त्यामुळे तुम्हाला विजय मिळाला, हे पाहण्यासाठी इथपर्यंत आले होते. आता पाहिलं आणि आता म्हणे चलते मी. राम म्हणले पाहिलं म्हणजे सांगा तर लागलं तिने काय पाहिलं. तेव्हा तिनं सांगितलं, म्हणले रामा, मी म्हणले तुझ्या पत्नीला उचलून आणणाऱ्याची पत्नी आहे, एवढी सुंदर उचलून आणणाऱ्याची पत्नी असताना तिच्यात सुद्धा तुला माय दिसली आणि तीच म्हणले फक्त तुझ्यामध्ये जास्त शक्ती आहे म्हणून तुला विजय मिळाला आणि माझ्या नवऱ्याला पराजय मिळवला. आणि यांची संस्कृती पहा, माता म्हणे जियशी आणि भोग पाय तियशी.
जे या व्यक्ती जेवायच्या राहिलेले असतील, तसेच आता जे कोण नवीन वाचक सूचक जेवण्यासाठी इथं आलेले आहेत त्यांनी जेवण्यासाठी पाठीमागे सोय केलेली आहे, कृपया जेवण घ्यावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. जे आता कोण नवीन आलेले व्यक्ती आहेत, सूचक, वाचक आणि श्रोते या सर्वांनी पाठीमागे जेवणाची सोय केलेली आहे, तरी सर्वांनी जेवण करून घ्यावे.
श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्राय नमः. इतरांची गती कायसी, कपटे नाडील देवासी, ईश्वर सांगले मानसी, स्वयं लागला.
वा जाऊ दे म्हणले, चिल्लर पार्टीचं सांगितलंय, आता या देवाचं सांगतो म्हणजे देवाचं, देवानं कपट केलं आणि कोणाशी कपट केलं? एक मला छोटासा बुटका ब्राह्मण झाला आणि भीक मागायला गेला. कोणाच्या दारात गेला? पुढच्या ओळीत आहे का?
आपण होऊन रंक बळीसी मागो लागला भीक, तेने द्वारपाल केला सुख, पुराणे असंख्य बोलती.
आणि पहा म्हणले, देव सुद्धा म्हणले वामनाचं रूप घेऊन बळीच्या दारात भीक मागायला गेला. मला तीन पाऊल जागा मागितली, दोन पावला ते स्वर्ग आणि मृत्यूलोक त्या ठिकाणी आटलं, तिसरा पाऊल कुठं ठेवू? बळीच्या डोक्यावर पाऊल ठेवला, बळी पाताळात घातला. म्हणजे कपट केलं, छोटा झाला आणि मोठी जागा घेतली. देवानं कपट केलं तर त्याला सुद्धा बळीच्या दारात सेक्युरिटी गार्ड व्हावं लागलं. महाराज, भल्या भल्याची ही गत आहे, काय तुम्ही विचार करू लागला, माझं कसं होईल?
या लागी कपटाची वार्ता, भली नव्हे ग सर्वथा, कपट करीत कपिनाथा, स्वघातासी करावे.
आणि पहा म्हणजे राजा रावण कपट बी कोणाला कर म्हणाला? एका रामाच्या भक्ताला, एका माळकऱ्याला. आणि कपट जर रामाच्या भक्ताला माळकऱ्यासोबत जर केलं तर देव तुमचा दिवा काय नीट लागू देत नाही. काय नाही विचार करायला, रामाच्या भक्ताला जर कपट करायचं असेल तर माझा स्वतःचा घात झाल्याशिवाय काही राहत नाही, असा काळाने विचार करू लागला.
श्रीरामाचे निज भक्त, त्यासी कोणी कपट करीत, ते स्वयंचे मरण पावत, नरक भोगित निवार.
वा वा. आणि पहा, श्रीरामाच्या निज भक्ताला जर कपट केलं तर ते स्वतः मरतात, नुसते मरतात नाही तर अनिवार्य अशा प्रकारचा नरक सुद्धा भोगतात, असा कारणाने सांगतो
श्रीराम हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजनी अति तत्पर, त्याचे कपट करील नर, त्याचे शरीर वाचेना.
त्याचे. आणि पहा या ठिकाणी म्हणजे हनुमान कसा आहे तर नामधारक भक्त आहे, प्रभू रामचंद्राचा अहोरात्र नामस्मरण करणारा राम भक्त आहे. आणि त्याच्या सोबत जर कपट केलं तर त्याचे शरीर वाचेना. शरीर वाचेना म्हणजे त्याचा एक अर्थ असा होतो, त्याच्याशी कपट केलं तर तो मरतो. दुसरा भाग या ठिकाणी असा म्हणतो, त्याचे शरीर वाचेना म्हणजे एका राम भक्ताच्या हातात जर मृत्यू पावला तर त्या माणसाला पुन्हा नाही येणे जाणे आणि सहज खुंटले बोले, पुन्हा जन्म मरण नाही. आणि जन्म नाही म्हणल्यावर शरीर कशाने, म्हणून शरीर वाचण्याचं काम नाही
असे जाणतावे आपण, सोय सांगत से रावण, कपिसी जे विघ्न करण ते मजची मरण वाढवले.
पहा म्हणले राजा रावणाला आता हे मला सगळं सांगितलं, आता काय नाही म्हणले माझं मरण शंभर टक्के भरलेलं आहे, माझं मरण या ठिकाणी जवळ आलेलं आहे. काळनेमी विचार करू लागला.
पाया पडणी रावणी अर्ध राज्य देईन म्हणे, मजनी मालिया प्राणे राज्य कोणी भोगावे.
आणि पहा पुन्हा पुन्हा राजा रावण काळनेमीच्या पाया पडायला आणि पुन्हा सांगायला त्याला तुला अर्ध राज्य देतो. काळनेमी विचार करू लागला महाराज, आणि मी मेल्यानंतर अर्ध राज्य कोणा बघायचं? हे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करतात महाराज. आणि शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर घरच्या माणसाला सरकार पाच लाख देते, पाच लाख. तो आत्महत्या केलेला माणूस मरतो आणि पाच लाख मागच्यांना खायला भेटतात, काय फायदा आहे? म्हणून शेतकऱ्यांनी अजिबात आत्महत्या करू नका महाराज. काय मी विचार करू लागला, मी मेल्यानंतर अर्ध राज्य माझ्या काय कामाला येईल असा विचार करू लागला.
आता न वचतारा होईत तरी रावणाची करील घात,
वा वा.
तया परिस हनुमंते होय आम्हा हित काही.
आता पहा महाराज या ठिकाणी काळनेमी विचार करू लागला, आता जर म्हणले मी याचं जर काम केलं नाही तर हा सुद्धा मला मारल्याशिवाय राहणार नाही. वाघ म्हणलं तरी खाणार आणि वाघोबा म्हणलं तरी या खाणार. आता अशी जेव्हा परिस्थिती येईल तेव्हा माणसाला माणसाचं हित पाहिलं पाहिजे. राक्षस असून हिताची गोष्ट करायला म्हणजे याच्यापेक्षा म्हणजे जर हनुमंताच्या हाताने मेलं तर काहीतरी आपलं हित होईल हा विचार काळनेमी करू लागला.
हनुमान सबाह्य श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत,
वा वा.
होता त्याचे हाते घात, कृत कृतार्थ मी झालो.
आणि पहा म्हणजे प्रभू रामचंद्राचा निज भक्त असणारा हनुमान आहे, अहो रात्र नामस्मरण करणारा निज भक्त आहे आणि त्याच्या हातात जर माझं मरण झालं तर मी खरंच म्हणजे या जन्माला येऊन या ठिकाणी कृत कृत कल्याण माझं होईल काळनेमी विचार करतो.
ऐसे विचारून वनी मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघनी सामर्थ्य जनी असेना.
आणि असं त्या ठिकाणी राजा रावणाला काळनेमी म्हणू लागला, महाराज तुम्ही म्हणले राजा लंकेचे राजा आहात, तुम्ही बोलाव आणि आम्ही ऐकाव, तुमचं वचन उल्लंघन जाणार असं म्हणले या.
त्रिजगतात नाही म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये सुद्धा कोणाची हिंमत नाही, तुम्ही सांगा आम्ही ऐका, असं त्या ठिकाणी काळनेमी बोलतो.
ऐसा कोण आहे थोर
वा
जो उल्लंघू शके तुझे उत्तर, वेगे करून नमस्कार निशाचर उसळला.
आणि असं त्यानं सांगितलं म्हणजे तुमचं वचन या ठिकाणी कोणीच उल्लंघन शकत नाही. आणि लगेच म्हणले तेवढ्यात राक्षसानं मात्र त्या द्रोणागिरीकडे जाण्यासाठी उड्डाण त्या ठिकाणावर केलं.
पर्वत पावे जव मारुती, तव आपण केला शीघ्र गती, माया केली तिने होती तीही निश्चिती परिसावे.
महाराज काळनेमी आता निघालाय आणि निघून म्हणले हनुमंताच्या अगोदर त्या पर्वतावर पोहोचला. आता पहा महाराज किती कमाल आहे. हनुमंताला मनाचा वेग आहे आणि याला नभाचा वेग आहे, तरी सुद्धा हनुमंताच्या अगोदर गेला. या ठिकाणी एक अर्धा मिनिट घेतो. या ठिकाणी पहा हनुमंताची उडी सुरुवातीला पडलेली ऐकलेली तुम्ही, उपरा उपरी गगनांतरी हनुमंतरायाला वर उड्डाण मारलेले, तोपर्यंत काळनेमी मधल्या मार्गाने गेलं महाराज. बरं पुन्हा या ठिकाणी अजून एक सांगतो, कधी चांगल्यापेक्षा वांगल्याचा वेग जास्त असतो महाराज. आपण सर्व शेतकरी आहात, आपण उन्हाळाभर नांगरणी करतो, पाळ्या आणतो, सगळं त्या ठिकाणी करतो आणि मृगाचा पाऊस पडल्यानंतर आपण पेरणी करतो. पेरणी केल्यानंतर धन आधी निघतं का तण, म्हणून चांगल्यापेक्षा वांगल्याचा वेग जास्त आहे महाराज. दुसरी गोष्ट, आता आपल्या सगळ्या महाराष्ट्रात घरकुल आले, आले का तुमच्याकडे आमच्याकडे आले? आता घरकुल आले, ते घरकुल कधी आले माहितीये? याला तीन वर्ष झाले वरून सुटले, आता पोहोचलेत आपल्याला. वरून दिल्लीपासून आपल्या गावापर्यंत याला तीन वर्ष लागले. आणि आता उद्या एखादी निवडणूक येऊ द्या, तिचे दारूचे बॉक्स पहा गावात किती वेळात येतात. म्हणजे चांगल्यापेक्षा वांगल्याला वेग जास्त, म्हणून हनुमंतापेक्षा मधल्या मार्गाने अगोदर गेलं.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री प्रभु रामचंद्राय नमः. तेथे जाऊन रक्षोगण
वा
केला आश्रम निर्माण,
वा.
फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
पहा महाराज, हा काळनेमी हनुमंताच्या अगोदर गेला, त्या ठिकाणी जाऊन सुंदर असा आश्रम बनवला, सुंदर फळांची फुलांची झाडं लावली. फळांची झाडं कशासाठी लावली माहितीये? हनुमंताला गुंतवण्यासाठी. या ठिकाणी अजून तुम्हाला थोडस मागे न्यायला लागेल, क्षमा करा महाराज.
याच ग्रंथामध्ये हनुमंतराय जेव्हा सीता मातेच्या शोधासाठी लंकेमध्ये गेले होते, सर्वांना माहित आहे. लंकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी भूक लागल्यानंतर सीतामाईला विचारले, या फळांची, या झाडांची फळं खाऊ का? आणि तेव्हा म्हणजे हनुमंतानं सगळ्या अशोक वनाचा विध्वंस केला होता, एकही झाड फळाचं त्या ठिकाणी ठेवलं नव्हतं. आता ती ठेवण्यामागे या ठिकाणी एक दोन भाव दिसतात, त्यातला एक भाव सांगून या ओवीला त्याचा मुद्दा लावून लगेच पुढे सरकणार आहे. या ठिकाणी ते झाड सगळेच्या सगळे उपटण्यामागचा भाव सांगतो तुम्हाला. हनुमंताला माहित होता आता काही दिवसानंतर आमची वानर सेना प्रभू रामरायाच्या कार्यासाठी लंकेत येणार आहे. आणि तिथं आल्यानंतर म्हणले युद्ध सोडून जर या फळाकडे आले तर गुंतून जातील, म्हणून ते सगळेच्या सगळे सगळे झाड उपटून टाकले. आणि जो व्यक्ती त्या वानरांना खाण्यासाठी खाऊ नये म्हणून जे झाड उपटतो, या या काळनेमीन लावलेल्या चार पाच झाडावर भुरळ का हो? विचार करा. तरी सुद्धा हा राजा रावणाने सांगितलं, बाबा झाडाला हनुमंत गुंतल असं या ठिकाणी सांगतो.
हे ज्या व्यक्ती भाविक भक्त जे जेवायचे कोणी राहिले असतील, सूचक वाचक तसेच बाहेर गावाला ऐकण्यासाठी आलेले श्रोते वर्ग तसेच गावातील ग्रामस्थ कोण जेवायचे राहिले असतील त्यांनी जेवणासाठी मंदिराच्या समोरच्या शाळेच्या सोय खोलीत सोय केलेली आहे, ते सर्वांनी जेवायला जायचं आहे. जे कोणी वाचक सूचक तसेच परगावनं ऐकण्यासाठी आलेल्या महिला व पुरुष मंडळी आपल्या सर्वांना विनंती आहे की जेवणासाठी पाठीमागे सोय केलेली आहे, ते सर्वांनी जेवणासाठी जायचं आहे.
आपण घेऊन अग्निहोत्र
वा,
तापस वेश निशाचर, दिसे उपवास निरंतर गेले उदर खपाटी.
पहा त्या ठिकाणी जाऊन त्या काळनेमीनं साधूचा वेश धारण केला, जटाचा संभार वाढवला, अंगाला सगळ्या भस्म लावलेला आहे आणि साधू होऊन त्या ठिकाणी जसा काही कितीतरी वर्षापासून जप करतोय, तप करतोय, अशा प्रकारचं रूप धारण केलं.
माथा जटांचा संभारा, परिधान त्यासी वल्गलांबरा, वक्त्री शत्रू दीर्घ पर ती विचित्र भासती.
वा, आणि पहा अशा प्रकारचं रूप धारण केलं, सगळ्या अंगाला भस्म लावलं, जटा वाढवलेल्या, वल्कलांबर त्या ठिकाणी परिधान केलेले आणि त्या ठिकाणी म्हणले फक्त हनुमंताची वाट पाहत त्या ठिकाणी बसला.
काखवळ हात हात, लिंग उडाले केशात, वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
आणि पहा असा जप करीत बसला महाराज. वानप्रस्थ आश्रमात माणसाला जप करावा. चार आश्रम आहेत महाराज, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, तिसरा वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. वानप्रस्थ आश्रमात जसं त्या ठिकाणी जप तप करतात अशा प्रकारचा जप तप करायला पूर्ण अंगाला त्या ठिकाणी केस वाढलेले अशी अवस्थेत तो बसला.
हाती घेऊन जपमाळी, बुबुळी नेली भवया ताळी.
वा वा,
जैसी खेचरी मुद्रा केली तैशी शेळी दिसत आहे.
आणि पहा म्हणजे या ठिकाणी बसला म्हणल्यानंतर नाटक करायचं ते नाटकही आलं पाहिजे. सुंदर अशा त्या ठिकाणी जपमाळ हातामध्ये घेतलेली आहे. जपमाळ हातात घेऊन त्या ठिकाणी बुबळ त्यांना आपल्या म्हणजे वर नेलेली, खेचरी मुद्रा लावलेली आहे आणि हनुमंताची वाट पाहू लागला.
घालोनी या वज्रासन करुनी या एकाग्रमान बकवत धरोनी ध्यान पाया गमन कपीचे.
वा. आणि पहा त्या ठिकाणी म्हणजे त्याला एक टक असं ध्यान लावलेलं आहे. ध्यान लावून त्या ठिकाणी जसा म्हणले बगळा आपल्या शिकारीची वाट पाहतो अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी बसलेला आहे.